5 महिन्यानंतरचे डोस टाकला होता.
बर बर.
त्याच्यात ती त्यांना फरक जाणवला.
हा. ओके.
कमी दिवसात.
नमस्ते सर. आपण या केळी बागेमध्ये आलेलो आहे, तर हे कुठला भाग आहे?
केळीची बाग तर ते आमच्या वडिलापासूनच आहे.
म्हणजे पूर्वीपासून आहे.
हा, पूर्वीपासून.
बरोबर, अनुभव आहे तुम्हाला.
आहे.
बरं, मग ह्या वर्षी आणि पूर्वीमध्ये काय फरक पडला?
फरक म्हणजे रासायनिक जी वापरत होतो आम्ही, रासायनिकला जरा थोडीशी बाजू घेऊन त्यावेळेस BHUMI CHARGER वापरलं जरा.
बर. BHUMI CHARGER वापरले.
हा हा.
Okay okay.
बांधणीनंतर एक मला वाटतं 5व्या 6व्या महिन्यात वापरला डोस गोल्या घेऊन.
बरोबर. येण व्हायच्या आधी तुम्ही डोस वापरलाय.
येण व्हायच्या आधी वापर.
बरं बरं. आता तुम्ही एवढ्या बागा बघितल्या तर दरवर्षी बघताय, तर ह्या वर्षीची बागाची परिस्थिती तुम्ही म्हणत होता बघा, सुरुवातीला काय कंडिशन होती?
सुरुवातीला जरा थोडस व्हायरसला हे ती ताप केला बागाने.
बर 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 बर.
काय, त्यानंतर परत जरा डोस केल्यानंतर थांबलेली बाग जरा थोडस प्रेस प्रेस मध्ये घेतली जरा.
म्हणजे बाग थांबली होती, व्हायरस पण आला होता. बरं बरं. मग त्याला दुसरं काय ट्रीटमेंट घेतल्या होत्या का?
दुसऱ्या ट्रीटमेंट घेतल्या होत्या की.
बरं बरं. मग शेवटी आपला डोस टाकला होता आणि डोस टाकल्यानंतर काय काय बदल झाला?
डोस टाकल्यानंतर साधारण एक 15 ते 20 दिवसानंतर जरा थोडस निघणार जे पान आहे काळ निघायला लागलं.
हम्म. बर बर बर. म्हणजे जे पिवळटपणा होता, व्हायरस होता, ते कमी झाला आणि हिरवापणा भरपूर वाढला.
पिवळट पान होती व्हायरस.
पाण्याची साईज मध्ये
ग्रीनरी आली जरा, साईज मध्ये फरक पडला.
फरक पडला. बर बर बरं, बुंदा पण वाढलाय.
बुंद्यामध्ये.
बुंद्यामध्ये किती फरक पडला तुम्हाला वाटतं?
बुंद्यामध्ये साधारण आता बऱ्यापैकी उडकं झालं बरं का.
बर बर बर.
हा, दिवसामध्ये मला सांगता येणार नाही.
हा बरं, पण साईज चांगली झाली.
साईज बऱ्यापैकी झाली, कमी दिवसात साईज चांगली झाली.
ओके ओके. कमी दिवसामध्ये झाली.
हा, साईज.
बरं, तुम्हाला समजा आता व्हायरस वगैरे आला होता आणि येण होण्याआधी 5व्या महिन्यात तुम्ही डोस टाकला, तुम्हाला काय वाटतं ही जर डोस नसता तर येण कशी झाली असती आणि बुंदा किती झाला असता, साईज मध्ये काय फरक?
हा, येण माग मोर झाली असती, साईज मध्ये फरक पडला असता.
बर बर
व्हायरस मुक्त घड सुद्धा ओळखू येत नाही, झाड ओळखू येत नाही.
बर. म्हणजे व्हायरस आता ओळखू सुद्धा येत नाही, व्हायरस नसल्यास जमाय.
हा, बऱ्यापैकी गॅप. नाही नाही. आणि एक समान येण झाली.
बर एक समान येण झाली, म्हणजे ही सगळ्यात महत्वाचं.
हा, आता सुरुवातीला वन टाइम गाडी भरली.
वन टाइम आजच गाडी पहिली भरली, आज चालू आहे.
पाल पाल पाल.
बरं बरं. साईज काय वाटतंय तुम्हाला?
साईज चांगली, साईज चांगली, साईज चांगली.
केळीची साईज चांगली झाली, समाधानकारक झाली. बरं. आणि तुम्हाला एक विचारायचं होतं, नंतर जी रोग आहे, आता व्हायरस पण कमी झाला, नंतर तुम्हाला काय रोगाचा असं
नाही नाही, करते वगैरे काय नाही, काय
करप्या एक समस्या आम्ही फिरतोय कालपासून बरं का, तर करप्या खूप आहे, एवढा करप्या आहे की त्यांना
नाही. झाडाला मालाला ऊन लागायला लागलं एवढा खराब खराब व्हायला.
मालाला म्हणजे पानं सगळे बसायले. हो हो. तसं काय तुम्हाला त्रास, करप्याचा त्रास अजिबात नाही.
नाही नाही नाही
बरं. गाड्याचं वजन वगैरे समाधानकारक आहे.
नाही.
आज तुम्ही वजन पण बघितलं असं, गाडी भरली, लोड झाली, ती पण आपण फोटो सगळेजण बघू शकतात. अशी पद्धतीनं गाडी भरलेली आहे, आपल्या रोडवर पण आहे आता सध्या उभा. बर. तर तुम्हाला काय वाटतं, समजा ह्याच्यामध्ये हे खत वापरले, तुम्ही जर हे वापरलं नसतं आणि काय झालं असतं आज परिस्थिती?
काय निसून महाग मोर झाले ते, झाड कमी जास्त
बर बर. उत्पन्नामध्ये किती फरक पडला?
घट झाली ती बऱ्याच प्रमाणात.
बर. मग आता ही वापरल्यानंतर उत्पन्नामध्ये फायदा झालाय का तुम्हाला?
फायदा झाला, फायदा झालाय काय आणि खडगाला वापरले का?
बरं, समाधानी आहे तुम्ही? बर बर बर. तुम्ही पूर्वी रासायनिकच सगळं वापरायचा, जैविक काय वापरत नव्हतं, ऑर्गॅनिक वापरत नव्हतं.
खराब नाही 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 नाही, ही पहिल्यांदा जे
तुमचा विश्वास होता का ह्याच्यावर?
विश्वास तसा नव्हता.
नव्हता. बर बर बर.
ते
पण वापरल्यानंतर आता विश्वास वाटतंय का? हा, वाटतंय ना? बरं बरं. तिची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
राजनानाकडं.
बरं बरं. सर या ना, तुमच्याकडून माहिती मिळाली. बरं बरं. तुम्ही सांगितलं होतं यांना.
हा,
बरं बरं बरं. तुम्ही विश्वासानं वापरायला सांगितलं होतं, तुम्ही
आम्ही द्राक्ष बागेला सुद्धा वापरतो.
वापरलंय का? त्याला काय फरक?
फरक नाही. 4 एकर द्राक्ष बाग आहे, 2 एकराला पूर्ण जैविक केलंय, 2 एकर रासायनिक.
बर. हा. बर, त्याच्यामध्ये दोन्ही मध्ये रासायनिक आणि जैविक मध्ये काय फरक पडला मग?
नाही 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 काय काडीला, बागाच्या पानाला लय
बरं बरं. फरक आहे. पानं वगैरे काळोखी तुम्हाला दिसली असतील, काडी पण.
काय ऑक्टोबर सुद्धा तीच करायची सगळं.
बर, काडी पकवाता चांगली आहे.
चांगलं.
बर. तर सर आता सरांनी तुम्हाला विश्वासानं वापरलं सांगितलं होतं, तसं सर पण मार्गदर्शन करतात करकंब भागामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये. तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव संदीप कुमार शंकरराव मेत्रे.
बर
आपल्या इथं हरिप्रसाद म्हणून शॉप आहे करकंब.
बर बर. करकंबमध्ये. बर. तुम्ही मार्गदर्शन करता.
मार्गदर्शन ह्यांना मी करतो.
ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
80 55 14 16 16.
बर बर. तर आता ही जी बाग बघतोय आपण, तुम्ही तुमच्या विश्वासावर यांना वापरायचा आहे, तुमचं काय मत येतं ह्याच्यावर? आता त्यांची गाडी पण आज भरली.
हा, माझ्या म्हणजे मी सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांनी जवळ 5 महिन्यानंतर जे डोस टाकला होता त्याच्यात ती त्यांना फरक जाणवला, त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून पुन्हा त्यांनी आत्ता खोडवा त्यांचा आहे
हा. बर बर. हा. बर बर. हा.
आता लागणीला सुरुवातीपासून वापरायचे.
त्याला वापरलं नव्हतं सुरुवात, आता लागणीला सुद्धा त्यानं
आता लागण्यासहित वापरायचं
लागण चालू आहे, आज लागण चालू आहे, आज
हा आज लागण चालू आहे,
आज.
चालू आहे, सगळे
बर बर बर.
त्याला सुद्धा पूर्ण क्षमतेने आपले प्रॉडक्ट वापरणार.
तिकडे जाईल.
वापरणार आहे. बरं, तुम्हाला आता दुसऱ्या पण बागेला वापरावं असं वाटतंय.
नाही नाही, सुरुवातीपासून घेणार आहे ट्रीटमेंट. ही आता ही 5 महिन्यानंतर झालं, 1 महिन्यापासून चालू करायचं.
म्हणजे तुम्ही निम्यातून वापरून सुद्धा तुम्हाला खूप मोठा फायदा झाला. मग 100% आपलं वापरल्यानंतर आणि पहिल्यापासून जर वापरलं तर तुम्हाला काय वाटतंय?
फरक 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 अजून झाला.
त्यांचा आत्मविश्वास वाढल्यामुळे त्यांना ते वापरणार.
झाला.
बरं बरं म्हणजे एकूणच तुम्ही समाधानी आहेत? हा?
पूर्ण पूर्ण.
बरं बरं तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पूर्ण मोबाईल नंबर 7720842950.
ओके सर, धन्यवाद.